Audio Jungle. Audio Jungle.
काँग्रेसचा जालन्यात शक्तीप्रदर्शन करत कार्यकर्त्यांचा मेळावा. अब्दुल रशीद पहेलवान यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांचा काँग्रेसमध्ये प्रवेश. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ आणि खासदार डॉक्टर कल्याण काळे यांची प्रमुख उपस्थिती. जालन्यात काँग्रेसने काल जबरदस्त शक्तीप्रदर्शन करत शहरातील राजकारणात नव्या समीकरणाची सुरुवात केली आहे. शहरातील घोगरे स्टेडियममध्ये झालेल्या भव्य कार्यकर्ता मेळाव्यात रशीद पहेलवान यांनी आपल्या असंख्य सहकाऱ्यांसह काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ आणि खासदार कल्याणराव काळे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये झालेला हा कार्यक्रम काँग्रेसच्या आत्मविश्वासाचं प्रतीक ठरलंय. ढोलताशाच्या गजरात आणि घोषणाबाजीने घोगरे स्टेडियम दुमदुमलं होतं. अनेक प्रभागामधून आलेल्या कार्यकर्त्यांनी काँग्रेस जिंदाबादच्या घोषणा देत आपला नेता रशीद पहेलवानांना भव्य स्वागत केलं. यावेळी उपस्थितांना संबोधित करताना प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ म्हणाले की, आम्हाला पहिलवान मिळाला आहे. आता काँग्रेसला कुणीही रोखू शकत नाही. काळ्या दगडावरची रेघ आहे. महापौर काँग्रेसचाच होणार. सपकाळ यांनी भाजपवर तीव्र टीका करत म्हटले की, भाजप देशातील भाईचारा आणि संस्कृती संपवण्याचं काम करत आहे. खायचे वेगळे आणि दाखवायचे वेगळे दात असलेली लोकं आता संपली. पनौती गेली, नांदा सौख्य भरे, दिल्या घरी सुखी रहा, असा टोलाही त्यांनी माजी आमदार गोरंट्याल यांचं नाव न घेता लगावलाय. यावेळी खासदार कल्याणराव काळे म्हणाले की, गोरंट्याल यांना कमान सांभाळता आली नाही. जे जे लोक तळ्यात मळ्यात होते ते आपोआपच रस्ता मोकळा करत आहे. त्यांच्या जाण्याने जालन्यात काँग्रेस मोकळा श्वास घेत आहे. रशीद पहेलवान यांनी महापौर पदाचा शब्द दिला आहे आणि तो पूर्ण होईल असा विश्वास खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी दर्शवलाय. काँग्रेस कार्यकर्त्यांनी स्टेडियममध्ये जल्लोष साजरा केला. फुलांचा वर्षावात बँडबाजासह रशीद पहेलवानांचे स्वागत करण्यात आले. या मेळाव्यामुळे काँग्रेसने जालन्यातील राजकारण नवी संजीवनी आणल्याचं चित्र दिसत आहे. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा कार्यक्रम काँग्रेसच्या शक्तीप्रदर्शनाचा ट्रेलर मानला जात असून जालन्यात काँग्रेससाठी अनुकूल वातावरण होत असल्याचं बोललं जात आहे.
रणनीति रहेंगी चुनाव में?
रणनीति रहेंगी कि भाई हम हमारे जो ऊपर के हमारे जो वरिष्ठ है वो बैठ के राष्ट्रवादी उद्धव ठाकरे गट और हमारी समीकरण बनेगा और युति सम्मानपूर्वक सबको इज्जत के बरोबर सबको सीट दी जाएंगी और सब मिलकर साथ में इलेक्शन लड़ेंगे। और आने वाला महापौर, हमको पूरी उम्मीद है कि आने वाला महापौर पहला यहाँ कांग्रेस करेंगे और कांग्रेस में खास करके यहाँ व्यापारी वर्ग में से जो तो आने वाला महापौर रहेगा, ये हम वरिष्ठों को ये बात समझा कर ये बात को मनवाएंगे हम। और यहाँ पर कैसा है कि यहाँ पर सोशल इंजीनियरिंग वाला उपनगर यहाँ का महापौर होना चाहिए, जिसको सारा ज्ञान हो और इस इस ज्ञान के अंदर यहाँ के मारवाड़ी समाज के अंदर, व्यापारी वर्ग के अंदर ये बहुत अच्छी वो है कि इस शहर को डेवलप करेंगे। जैसा हमारे टाइम पे मानिक चंद बोथरा जी नगर अध्यक्ष थे, उन, उन्होंने जो काम किया आज उसको रिपेयर नहीं कर सकते और सिर्फ झूठे बातें, पानी लाए, जल सम्राट, ये सब फजूल बातें ही। तो अब रहा मसला कोई आ रहा कोई जा रहा है, चलते रहेगा। कांग्रेस इतनी मजबूत है, आज उससे ज़्यादा मजबूत कांग्रेस आपको नजर आएंगी आने वाले नगर पालिका के इलेक्शन में।
ठीक.